नुसतं काय पुतळा सोन्याचा सुद्धा नाही, कान पितळेचं असता कामा नये. तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, आमचे फोन अटेंड केले पाहिजेत, आमची कामं कार्यकर्त्यांची झाली. आपण आता महायुतीत आहे, त्यामुळे आमच्या महायुतीच्या माणसांचं तुम्ही ऐकलं पाहिजे. त्या जुनी मैत्री बित्री काय असेल ते आता सगळं विसरून जावा, सगळं विसरा, कारण आम्ही रक्ताचं पाणी करतोय, ते आम्ही आपल्याबरोबर राहणार आहे. पण आता आपला खरा पक्ष विरोधी पक्ष कुठला आहे? हा काँग्रेस आहे. पहिल्यापासून काँग्रेस आपल्या विरोधात आहे. आता त्या काँग्रेसच्या, राष्ट्रवादी शरद पवारच्या किंवा उबाठाच्या कुठल्याही नेत्याचं गुणगान आपल्यातल्या कुणीही गायचं नाही, तुमच्या कॉलेजमध्ये कुणी गायचं नाही, हे देखील तितकंच सत्य आहे. आणि आताच्या बाबतीमध्ये आम्हाला साहजिक वाटत होतं की एक मतदारसंघ आम्हाला मिळावा. आता काय नाही वाटणार, दोन्ही लोकसभेमध्ये शेवट एक मतदारसंघ भाजपला मिळावा ही आमची इच्छा होती, पण शेवट केंद्रीय नेतृत्व, राज्याच्या नेतृत्वाने जो निर्णय करेल तो पक्षाचा आदेश सर आखोपर असा म्हणणारे आम्ही कार्यकर्ते आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहे. पण आज तशी वेळ नाही, पण कशी वेळ कधी येणार? मी एक 30 वर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही स्वतः खासदार साहेब तुम्ही सांगावं, 5 वर्षात कुठलंच काम आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेलो नाही, किंवा किंबहुना तुमच्या माणसांच्या कामच कुठले झालेलं नाही. शेखर मंडलिक असतील, मी वारंवार सांगतोय, साधे पीए आपल्याशी नीट बोलत नाही. इथं खासदार साहेब दुसरे पण आहेत की त्यांचे दत्ता बित्ता आहेत, किती फोन कधी कधी मिस कॉल होत नाही तसा शेखर. हे असं होता का नाही? ग बसणार आम्ही नाही, नाही ग बसणार नाही. काय जे आम्ही करणार आहे, प्रामाणिक प्रचार करणार आहे, माझं काही या ठिकाणी तक्रार नाही, पण कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे. 5 वर्षामध्ये पुढच्या आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची कामही झाली पाहिजे. जे कोण आपले सहकारी आहेत, खासदार साहेब तुमचा स्वभाव चांगला आहे, पण नुसतं काय पुतळा सोन्याचा सुद्धा नाही, कान पितळेचं असता कामा नये. तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, आमचे फोन अटेंड केले पाहिजेत, आमची कामं कार्यकर्त्यांची झाली पाहिजेत. पदाधिकाऱ्यांच्याकडे दुर्लक्ष होते तर कार्यकर्त्यांचं काम होणार. त्यामुळे आता आपल्याला ह्या गोष्टी बोलणे आवश्यक आहे. आणि त्याबरोबर आपण तुमचा प्रचार केला, तुमच्यावर राहिलो, पुढचे 5 वर्ष आम्ही आपल्याबरोबर राहणार आहे. पण आता आपला खरा पक्ष विरोधी पक्ष कुठला आहे? हा काँग्रेस आहे. पहिल्यापासून काँग्रेस आपल्या विरोधात आहे. आता त्या काँग्रेसच्या, राष्ट्रवादी शरद पवारच्या किंवा उबाठाच्या कुठल्याही नेत्याचं गुणगान आपल्यातल्या कुणीही गायचं नाही, तुमच्या कॉलेजमध्ये कुणी गायचं नाही. म्हणजे म्हणजे 2 मिनिटं. संघामध्ये धैर्यशील मानेची उमेदवारी जाहीर झाल्या, तिथं सुद्धा कुठल्या एका कार्यकर्त्याने हे सांगितले, प्रचाराला आम्ही आणि आपल्या व्यासपीठावर कामं करायला ही काँग्रेसची आणि गुणगान काँग्रेसचं गायचं नेत्यांचं.
खुर्ची घेऊन बसा, खुर्ची घेऊन बसा, खुर्ची घेऊन. खुर्ची द्या सगळे पुढे कार्यकर्त्यांना आहे ना खुर्ची.
जे कोण काँग्रेसचे नेते असतील त्यांचं गुणगान विणगान आपल्या कुठल्या स्टेजवर होता कामा नये, त्यांना कुठं दारात उभा करून घ्यायचं नाही. मी काल आम्ही दादांच्यावर चर्चा करताना सुद्धा हे म्हटलो की विरोध आहे तर विरोध आहे, त्यांच्यावर बोलायची काही गरज नाही. राजकारणात आपण म्हणतोय आज समोर आलं गेलं ठीक आहे, पण ऑफिसमध्ये घेऊन बसून त्यांची बोलून त्यांची कामं करण्याची काय गरज नाही. विरोध आहेत ते आपले विरोधकच आहेत. त्यामुळं आपल्याला खासदार साहेब, महाडिक साहेब, मला तुम्हाला देखील या ठिकाणी हे सांगायचं आहे की आपण आता भाजप, राष्ट्रवादी अजित पवारांची आणि आपली शिंदेची शिवसेना, आता या जिल्ह्याच्या पालकमंत्री मुश्रीफ साहेबांना सांगायची पण गरज आहे की आपण आता महायुतीत आहे, त्यामुळे आमच्या महायुतीच्या माणसांचं तुम्ही ऐकलं पाहिजे. त्या जुनी मैत्री बित्री काय असेल ते आता सगळं विसरून जावा, सगळं विसरा, कारण आम्ही रक्ताचं पाणी करतोय. इथं बसलेले सगळे कार्यकर्ते करतोय का नाही? त्यामुळं इथनं पुढं महापालिका निवडणूक आहे, महापालिका आहे, विधानसभा आहे, आणि नुसत्या या नाही, गोकुळ आहे, केडीसी आहे. इकडं आम्ही तुमचा प्रचार आणि गोकुळला विरोधात, इकडं तुमचा प्रचार तिकडे केडीसीला विरोधात, असलं काय चालणार नाही आता राजकारण. आपण अर्धाचा पाठ आम्ही काय उभा करत नाही. त्यामुळे यामध्ये खासदार साहेबांचं महत्व मोठं आहे. त्यांनी यामध्ये दादा तर असतात, पण तुम्ही खासदार साहेब नीट घेतलं पाहिजे. महाडिक साहेब, हे सगळे एका छताखाली आणलं पाहिजे. आम्ही एवढे वर्ष काम करतोय, आम्हाला सुद्धा कुठंतरी सोन्याचा दिवस यायला पाहिजे का नको? आम्हाला सुद्धा काहीतरी कुठंतरी सन्मान व्हायला पाहिजे का नको? हा, हे झाला विषय मला सांगायचं होतं. मला काही कुठला मीडिया इथं आहे याचा गैरसमज करू नका. प्रामाणिक काम करणार आम्ही, आमचे कार्यकर्ते. जर कुठं काय इकडं तिकडं झालं तर आम्ही कारवाई, पक्षशिस्त भंगाची कारवाई करतोय, करणार. गेल्या वेळा केली होती 16 जणांच्या, मी वाकडा झालोय सगळ्यांच्या बरोबर. 16 जण अजून माझ्यावर बोलताना कसरत्यात, महाडिक साहेबांचा प्रचार केला म्हणून. ही सत्यस्थिती आहे. पण हे लक्षात ठेवा, त्यामुळे कुणीही आमच्यातला धाडस करणार नाही. चांगल्या लीडने तुम्हाला निवडून आणणार म्हणजे आणणार. तुडवू आणि रक्तात पाणी करूच कसं निवडून येत नाही ते बघतोच. कारण विरोधी पक्षातले काय बाकीच्या टीका, आणि मला एक सांगावंच वाटतंय, विरोधी पक्षाच्या उमेदवारांच्या आपण काय टीका करू नका, सोशल मीडिया काय बोलू नका, कारण त्याचं एक भांडवल करतील आणि वेगळ्या मेसेज जातील. त्यामुळे आपण काम जेवढं आपलं मोठं आहे, मोदींनी इतकं काम 10 वर्षात केलंय, त्या कामाची यादी जर वाचत गेला, लाभार्थी 25 लाख लाभार्थी आहेत आपले, वेगवेगळ्या योजनेचे लाभ घेतलेले 25 लाख लोकांना नुसतं भेटला तरी सुद्धा आपला उमेदवार 2-3 लाखाच्या फरकाने निवडून येईल.